डोकं टाकायला लागते तशी आंघोळ होत नाही. दगडावर पाय दे सोने, दगडावर.
नर्मदेचं पाणी बघा किती छान वाटायला लागलं. खूप स्वच्छ पाणी आहे नर्मदेचं पाणी, खूप स्वच्छ, खूप गार पाणी आहे हे. छान आहे पाणी मस्त.
परकर नाही आणला काय ग? बस खाली चल, तुला तांबे घाली.
अवतार कसला झालाय.
नर्मदे
नर्मदे हर हर हर
नर्मदे हर. अगं वाटाणा ना
नर्मदे हर नर्मदे हर. थंडी वाजती आहे तशी. जरा कोणतरी एक धरा विडो, आंघोळ करते मी.
एकदम अंगावर घेतल्यावर लय गार वाटतं पाणी.
चालू कर, दिसायला का?
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
ए कुंकू भरला.
असं फिर ना.
नर्मदे हर. आणला बाई मी. हे आणला होता गुलदस्ता. ए बघ. नर्मदे हर.
लय गार पाणी, लय गार पाणी.
ए बघ. हा यायला लागले का छान व्हिडिओ. आम्ही रोज स्नान करतो नदीमध्ये, असे थंड. पंधरा दिवस आम्हाला स्नान घडायला लागले नर्मदा मैया मध्ये.
शुभांगी ताईला ना इकडे तोंड करा, इकडे तोंड करा.
काय झालं का? तू तिकडे होतीस ना थोडं त्या बाजूला, तिकडे होती. म्हणजे कसं आपण हे होतो, ते येत नाहीत लोक. असे उभे राहायचं. आता ते बंद कर आणि परत दाब. नर्मदे हर.
ए सुनीता ताई, सुनीता ताई
नर्मदे हर. तू ओरडू नको, त्यात कॅच होता आवाज तुझा.
इकडे इकडे बघ.
नर्मदे हर, नर्मदे.
आणि ये इकडे, हात दे, या इकडं हात दे, त्यांना अडकू नकोस, या बाजूने ये.
हा हा, आले आले.
दोन मिनिटं थांबा, तो इथून मोबाईल धरा आता मला, मी करते ना.
हा, तू त्यांना ते मोबाईल करायला
हं.
साडे पुस्तक त्याच्या मोबाईल घेता येणार नाही हातात.
हं, बस बस. हं. माझा पण धरावा लागणार आहे तुम्हाला मोबाईल रिकामा. आता हे थांबा, माझा वेगळा
हर नर्मदे हर. बघा किती छान आंघोळ, काय थंडी वाजत नाही, एकदम भारी वाटतंय.
नाही नाही, आता उठणार आहे. संध्याकाळ बसल्यावर कसं होईल?
मज्जा येते मज्जा.
आता करायची पूजा आम्हाला. आम्ही आंघोळ करतो की लगेच नर्मदाची करतो पूजा.
इथे नर्मदा सरस्वतीचा संगम आहे इथं. नर्मदा सरस्वतीचा संगम आहे.
होय ए, आता भारती विचारते गळ्यातला काळाचा कुठं आहे तुझा म्हणून.
हा, सरस्वती नदी आहे. ऐकायला जातोय ना.
राहू दे काळात. हो, काय भारी वाटतंय. काल विचारली का तुझं गळ्यातलं कुठं आहे म्हणते.
बर बर बस, चला. हा चला.
बाय. बस
ए, पाणी पडताना फोटो काढू, चला.
लगेच टेटसला टाकायचा आता.
ओ नर्मदे हर दे हर नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ते पाणी
पहिल्यांदा थंडी थंड वाटतंय, एकदा नदीमध्ये बसलं ना काय वाटत नाही.
हा काय वाटत नाही.
तिकडे बसावं लागेल पुढं.
हम्म.
आणि एवढं पण शेवाळ नाही बिलकुल.